डोंबिवलीची रहिवाशी असणाऱ्या भक्ती पाटीलने नऊ वर्ष प्रायव्हेट जॉब केला, परंतु तिला पूर्वीपासूनच व्यवसाय करण्याची इच्छा होती. नऊ वर्षानंतर शेवटी तिने मोमोजचा व्यवसाय करण्याचं धाडस केलं. तेव्हा अनेकांनी तुला हे जमणार नाही असं म्हटलं, पण तिने न खचता दोन वर्षांपासून हा व्यवसाय सुरू ठेवला आहे. सुरुवातीला तिने स्वतःचा रस्त्यावर स्टॉल सुरू केला. स्टॉलवर तिला आणि तिच्या मोमोजना खऱ्या अर्थाने प्रसिद्धी मिळाली. स्टॉलनंतर तिने एका फूड ट्रकमध्ये हा मोमोटेरियनचा व्यवसाय पुढे नेला आणि आता या सगळ्या कष्टानंतर तिचे मोमोजचे स्वतःचे शॉप आहे. डोंबिवलीतील प्रगती कॉलेजच्या अगदी बाजूलाच हे मोमोटेरियन आहे. आता तिची दिवसाची कमाई ही तिच्या प्रायव्हेट जॉबपेक्षा दुप्पट आहे असं ती अभिमानाने सांगते. तिच्याकडे मोमोजचे तीसहून अधिक प्रकार मिळतात. या मोमोटेरियनमध्ये तुम्हाला cheesy chilli momo, paneer cheese momo, paneer peri peri momo, paneer achari momo असे अनेक प्रकार मिळतील. यामध्ये सुद्धा तुम्हाला स्टीम, फ्राईड आणि कुरकुरे यामध्ये व्हरायटी मिळेल. यांची किंमत इथे फक्त पन्नास रुपयांपासून सुरू होते. या मोमोटेरियनमध्ये तुम्हाला जेव्हाही जाल तेव्हा डोंबिवलीकरांची हमखास गर्दी दिसेल. सगळे डोंबिवलीकर आवर्जून भक्तीच्या मोमोटेरियनमध्ये momos खायला येतात. भक्तीला एक लहान मुलगा असून या संपूर्ण प्रवासात तिच्या पतीने तिला खूप खंबीर साथ दिली आहे. भक्तीला पूर्वीपासूनच momos खूप आवडायचे. ती जेव्हा नेपाळला गेली होती तेव्हा तिने वेगवेगळ्या प्रकारचे momos ट्राय केले आणि तेव्हाच तिने ठरवलं की डोंबिवलीमध्ये असा एखादा शॉप सुरू करायचा जिथे सगळ्या प्रकारचे momos मिळतील. इथूनच तिच्या व्यवसायाची सुरुवात झाली. तिच्याकडे मिळणारे स्पेशल सुपी momos सुद्धा खूप प्रसिद्ध आणि युनिक आहेत. डोंबिवलीत काय, पूर्ण मुंबईमध्ये सुद्धा अशा प्रकारचे momos तुम्हाला मिळणार नाही. सुपी momos ही भक्तीची डिश असून ती खूप चविष्ट लागते, त्यामुळे या मोमोजना डोंबिवलीत अधिक मागणी आहे. विशेष म्हणजे जर तुम्हाला momos प्लेटर कॉम्बो हवा असेल तर त्यामध्ये सुद्धा इथे खूप व्हरायटी आहे.
भक्ती मयुरेश पाटील.
शॉपचं नाव काय, कुठे आहे?
मोमोटेरियन, डोंबिवली ईस्टला प्रगती कॉलेजच्या बाजूला आहे.
कधी हा व्यवसाय सुरू केला?
अ, मला ऍक्च्युली या फेब्रुवारीमध्ये तीन वर्ष पूर्ण होतील. आधी मी एका छोट्या स्टॉल पासून सुरुवात केली, मग फूड ट्रक केला आणि मग आता शॉप.
पूर्वी तुम्ही जॉब करायचा, जॉब सोडून हा निर्णय कसा घेतला? शॉप
ऍक्च्युली मला स्पेसिफिकली momos आवडायचे. मी नेपाळला गेले होते तर तिथे मी ट्राय केलं होतं, पण आपल्या इथे एवढे चांगले मिळायचे नाही. सो आम्ही विचार केला की आपण स्वतःहून बनवून विकू शकतो आणि खूप चांगला रिस्पॉन्स मला मिळाला आहे.
काय स्पेशालिटी आहे?
आमची स्पेशालिटी म्हणजे आमचे मेन म्हणजे जे क्लासिक momos आहेत किंवा बेसिक momos आहेत ते आम्ही हिमालयन स्टाईल बनवतो. ते तुम्ही हिमाचलला जाऊन जशी टेस्ट कराल same taste, approx same taste तुम्हाला इथे मिळेल. अं, त्यानंतर आमच्याकडे एक सुपी momos म्हणून आहे, ती आमची स्वतःची रेसिपी आहे. डायनामाइट मोमो आहे, मसाला मोमो आहे आणि मेन्यू कार्ड बघून तुम्ही बघू शकता आमच्याकडे बरीच व्हरायटी आहे आणि आमचं सेल्फ मेकिंग आहे, आम्ही स्वतः बनवतो.
जेव्हा व्यवसाय उभारण्याचा निर्णय घेतला तेव्हा लोकांची प्रतिक्रिया कशी होती?
अ, घरून तर सपोर्ट होता माझ्या आईचा, माझ्या नवऱ्याचा स्पेसिफिकली, की तू कर, तुला काय करायचंय ते. असं काही कोणी अडवणूक केली नाही. अ, आधी आधी लोक बोलायची की म्हणजे जॉब सोडून रोडवर, अ, जेव्हा मी पहिला स्टॉल लावला की रस्त्यावर विकताय का, काय म्हणजे होईल. पण मला असं वाटतं की मेहनत केली, सातत्य ठेवलं तर सगळं नीट होतं.
साधारण अ, दिवसाची कमाई किती होते व्यवसायात?
अ, दिवसाची अशी स्पेसिफिकली सांगू शकत नाही मॅम, कारण की चढ उतार असतो business मध्ये, पण ऍटलिस्ट महिन्याला खर्च निघतो एवढा तरी होतो.
एका मराठी मुलीने सुरू केलेला हा व्यवसाय सध्या भरभराटीस पोचला आहे. तुम्हाला सुद्धा भक्तीचे स्पेशल मोमोटेरियन मधले momos ट्राय करायचे असतील तर आवर्जून डोंबिवली स्थानकापासून फक्त पंधरा मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या दत्तनगरमधील प्रगती कॉलेजच्या अगदी बाजूलाच असणाऱ्या मोमोटेरियनला भेट द्या आणि चविष्ट momos ट्राय करा. साक्षी पाटील, local eighteen, Dombivli.